आता बहुप्रतीक्षित सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होण्याचा मुहूर्त निश्चित झालाय. आज सोलापूर मुंबई दरम्यान विमानसेवा सुरू होते आणि त्या निमा-, निमित्ताने विमानसेवेमुळेच सोलापूरकरांना राज्याची आर्थिक राजधानी मुंबईशी थेट आणि जलद हवाई संपर्क मिळणार आहे. व्यापारी, उद्योजक, विद्यार्थ्यांसह भाविकांसाठी सुद्धा या नव्या सेवेमुळे प्रचंड सोय होणार आहे. सोलापूरवरून हे विमान दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी मुंबईकडे प्रस्थान करणार आहे. तर मुंबईतनं दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोलापूर सोलापूरकडे एक विमान जाणार आहे. प्रवाशांसाठी ही वेळ गैरसोयीची असल्यानं वेळ बदलायची मागणी होते. मात्र देवेंद्र फडणवीस स्वतः आज सोलापूरला पहिल्या विमानाने जात आहेत.
सोलापूरकरांची अनेक वर्षापासूनची इच्छा आता संपणार आहे आणि आजपासून सोलापूर मुंबई बँगलोर ही विमानसेवा जी आहे ती आजपासून सुरुवात होणार आहे. खरं तर या विमानसेवेला हिरवा कंदील दाखवण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती जी आहे ती आज या कार्यक्रमाला असणार आहे. विमानतळ परिसरामध्ये आपण पाहू शकताय की भव्य दिव्य अशा पद्धतीचा स्टेज जो आहे तो या ठिकाणी मारण्यात आलेला आहे. पाऊस अधूनमधून येऊ शकतो, त्यामुळे त्याचीही काळजी या ठिकाणी पावसापासून बचाव होणारा हा जो स्टेज आहे तो या ठिकाणी मारला गेलेला आहे. खरं तर या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, मग त्यामध्ये देवेंद्र कोठे असतील, सुभाष देशमुख असतील, विजयकुमार देशमुख असतील किंवा सचिन कल्याण शेट्टी असतील, ही सर्व मंडळी जी आहेत ती या कार्यक्रमाला हजर असणार आहेत. कॅमेरा पर्सन नागेश चिपासह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.